नमस्कार मित्रांनो, Idol class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गणित हा विषय तुमचा नावडता आहे का? गणिताची समीकरणे सोडवताना तुमच्या कपाळावर आट्या येतात का? गणित विषय कच्चा असल्यामुळे तुमच्या एकूण टक्केवारीत फरक पडेल यामुळे तुम्ही निराश झाले आहात का? आता वेळ आली आहे ती या नकारात्मक विचारांच्या वादळातून सही सलामत बाहेर येण्याची. गणिताचा अभ्यास कसा करावा याबाबत मी काही टिप्स देणार आहे, ज्याचे नियमित पालन केले गेले तर गणित हा विषय तुमचा आवडता तर बनणारच आहे, पण त्याचबरोबर त्यात तुम्ही जास्तीत जास्त गुण मिळवण्यातही नक्कीच यशस्वी व्हाल. गणित शिकणे म्हणजे निरीक्षण करणे नव्हे. वर्गात बसून फक्त शिक्षकांचे व्याख्यान ऐकून तुम्ही गणित विषय कधीच शिकू शकत नाही. त्याकरिता शिकण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला पूर्णतः सामील व्हावे लागते. शिक्षक प्रकरण शिकवत असताना ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगत असतात त्या लक्षपूर्वक ऐकून त्यांच्या नोट्स बनवणे आवश्यक असते. त्याचबरोबर घरी जाऊन त्याच दिवशी त्या प्रकरणाचा सराव करणे आवश्यक असते. यामुळे तुम्हाला तेथेच त्या विषयाचे किंवा त्या प्रकरणाचे जे काही कन्सेप्ट असतील ते क्लिअर होतील. जर तुम्ही सराव करायला वेळ लावला तर तुम्ही ते प्रकरण विसरून जाऊ शकता. यामुळे ज्या दिवशी जे प्रकरण शिकवले आहे त्याची उजळणी म्हणजेच सराव करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संकल्पनाचा पाया जाणून घ्या. महत्त्वाच्या सणसणावळी, घटना यांचे पाठांतर करून तुम्ही इतिहासासारख्या विषयात उत्तीर्ण होऊ शकतात, पण गणितामध्ये नुसती सूत्रे पाठ करून गणिते सोडवता येत नाही. पाठांतराबरोबरच त्या सूत्रांचा वापर कोणत्या पद्धतीने करावा हेही समजणे तितकेच महत्त्वाचे आहे. बऱ्याच सूत्रांना काही मर्यादा असतात, त्याचेही आकलन होणे आवश्यक आहे.
नवीन प्रकरण शिकवताना दिल्या जाणाऱ्या सूचना. नवीन प्रकरण शिकवताना दिल्या जाणाऱ्या सूचना लक्षपूर्वक ऐका. गणिताच्या तासामध्ये कोणतेही नवीन प्रकरण शिकवले जात असताना सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये शिक्षक आपल्याला त्या प्रकरणाविषयीच्या महत्त्वाच्या सूचना, गोष्टी सांगत असतात. ते प्रकरण तुम्ही मागच्या इयत्तेत देखील शिकलेले असाल तर तुम्हाला बेसिक माहिती ही प्रकरण सुरू करण्याच्या अगोदर दिली जाते. त्या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक ऐका. नोट्स बनवा. बराच वेळा शिक्षक साध्या पद्धतीने समीकरणे सोडवण्याच्या पद्धतीही सांगत असतात. शिक्षक फळ्यावर सोडवत असताना समीकरणे आपल्याला खूप सोपी वाटतात, मात्र घरी गेल्यावर जेव्हा आपण स्वतः सोडवायला जातो तेव्हा मात्र फारच कठीण वाटतात. त्यावेळी तुम्ही फळ्यावरून उतरवलेली माहिती उपयोगी पडते. तेव्हा शिक्षक शिकवत असताना लक्ष देऊन ऐका, पण त्याचबरोबर नोट्ससुद्धा लिहिण्याची सवय लावा. सुरुवातीला दोन्ही एकत्र करणे कठीण जाईल, परंतु सरावाने ते देखील सोपे वाटेल. रोज नोट्स लिहा, यामुळे तुम्हाला नोट्स लिहिण्यामध्ये रुची वाटू लागेल. प्रश्न विचारा. शिक्षक नवीन प्रकरण शिकवत असताना जर तुमचा गोंधळ उडत असेल, तुम्हाला समजत नसेल तर त्याच वेळी शिक्षकांना प्रश्न विचारा आणि तुमच्या समस्याचे निराकरण करा. कारण प्रकरणाचा पायाच समजला नाही तर प्रकरणातील समीकरणे सोडवणे कठीण जाईल.
प्रकरण कोणते आहे आणि त्याचे बेसिक नॉलेज माहीत असणे फार गरजेचे आहे. दुसरे प्रश्न विचारत असताना लक्ष द्या. वर्गात जर इतर विद्यार्थी शिक्षकांना काही प्रश्न विचारत असतील तर तेही लक्षपूर्वक ऐका, कारण त्या विद्यार्थ्यांना पडलेले प्रश्न, शंका तुम्ही स्वतः जेव्हा समीकरणे सोडवायला जाल तेव्हा तुम्हालाही त्या शंका उद्भवू शकतात. गणित हा पाठांतराचा विषय नाही, हा तर समजून घेण्याचा विषय आहे. तुम्ही स्वतःची रुची त्यामध्ये दाखवा. व्याख्या, सूत्रांची कार्ड बनवा. महत्त्वाच्या व्याख्या, सूत्रे यांची कार्ड बनवा. येता जाता जेव्हा केव्हाही वेळ मिळेल तेव्हा ती वाचा, म्हणजे ती सदैव तुमच्या स्मरणात राहील व त्याचे पाठांतर करण्याची गरज राहणार नाही, कारण पाठांतर केलेली सूत्र ऐन वेळेस तुम्ही विसरून जाता. गणित हा समजून घेण्याचा विषय आहे, याचे पाठांतर करू नका. सराव, सराव, सराव अत्यंत महत्त्वाचा पॉइंट आहे. शिक्षकांनी शिकवलेल्या समीकरणाचा घरी गेल्यावर त्याच दिवशी सराव करा. त्याच दिवशी सराव केला तर तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. पण जर तुम्ही सराव करण्यासाठी जास्त कालावधी लावला तर तुम्ही ते प्रकरण विसरून जाण्याची शक्यता किंवा ते पॉइंट विसरण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे समीकरणे सोडवताना लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी, त्याचबरोबर समीकरणे सोडवायचे प्रत्येक पायरी तुमच्या ठामपणे लक्षात राहील. सतत सराव केल्यामुळे जी समीकरणे सुरुवातीला आपल्याला कठीण वाटत असतात ती किती सोपी आहेत हे जाणवायला लागते. गणित म्हणजे सराव, सराव म्हणजे गणित हेच ध्यानी ठेवा. सरावामुळेच गणितात नैपुण्य मिळू शकते.
सतत सराव केल्याने तुम्हाला गणित या विषयामध्ये रुची वाटू लागेल आणि गणित या विषयाची तुमच्या मनात असलेली भीती ही कमी होण्यास मदत होईल. चिन्हांनाही महत्त्व द्या. गणित वाचन म्हणजे कादंबरी वाचण्यासारखे नसते. प्रत्येक पायरीचा अर्थ कळणे आवश्यक असते. गणितामध्ये चिन्हांनाही फार महत्त्व असते. या चिन्हांचा अर्थ शिक्षक शिकवत असताना लक्ष देऊन समजून घ्या. शंभर टक्क्यांचा ध्यास घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी गणितात शंभर टक्के मिळवणारच असे मनाशी ठाम ठरवा. गणित या विषयाबद्दल जर तुमच्या मनात भीती असेल तर सर्वात अगोदर ती घालवा. स्वतःच्या मनाला सांगा की गणितासारखा सोपा विषय नाही, कारण आपल्या प्रत्येक कृतीत महत्त्वाचा असतो तो सकारात्मक आशावाद. लक्षात ठेवा, आपले विचारच आपल्या कृतीची दिशा व गती ठरवत असतात. तेव्हा फक्त पास होण्यापुरते गुण गणितात मिळाले म्हणजे झाले हा विचार मनातून काढून टाका. अगदी तुमचा विषय नावडता किंवा कच्चा असला तरी या विषयाच्या अभ्यासाची सुरुवात नव्या जोमाने, नव्या उत्साहाने, नव्या पद्धतीने करा. गणित हा असा विषय आहे की ज्यामध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क्स मिळवू शकता. यामुळे गणिताचा सराव हा दररोज करा. सुरुवातीच्या दिवसांमध्ये तुम्हाला ते कंटाळवाणे वाटेल, परंतु हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्येच आनंद मिळून जाईल. एकदा नक्की करून बघा.